आपला यवतमाळ जिल्हा हा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे आणि या यवतमाळ जिल्ह्यामध्ये कापसाचं कॉटन सिटी म्हणून या जिल्ह्याची ओळख आहे. माझी शासनाला ही विनंती आहे की यवतमाळ एवढा कापूस उत्पादक जिल्हा असतानाही आणि एवढ्या मोठ्या शेतकरी आत्महत्या असतानाही या जिल्ह्यामध्ये कापसावर प्रक्रिया करणारे कुठलेच उद्योगधंदे उपलब्ध नाही आहे. आज साधं यवतमाळ शहराची जर परिस्थिती पाहिली तर यवतमाळ शहरामध्ये इनमिन 2 ते 3 सुतगिरण्या आहेत. महाराष्ट्रात आज यवतमाळ जिल्हा हा सर्वात मोठा कापूस उत्पादक जिल्हा असताना यवतमाळमध्ये कॉटन हब व्हायला पाहिजे, ज्याच्यातून मोठ्या प्रमाणात यवतमाळातल्या बेरोजगार तरुणांना रोजगार मिळेल आणि आर्थिकदृष्ट्याही यवतमाळ जिल्ह्यातले जे सर्वसामान्य युवक आहे ते सक्षम होतील. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे रेल्वेचं. आजही रेल्वेचं काम रखडलेलं आहे. त्या रेल्वेच्या कामामुळेही दळणवळणाचा खूप मोठा यवतमाळ जिल्ह्याला लॉसेस होत आहे. आज जे युवक काहीतरी आपला उद्योगधंदे करत आहेत त्यांना मालही ट्रान्सपोर्टिंग ट्रक्स वगैरेच्या माध्यमातून आणावं लागत आहे. आज रेल्वेचं जर काम मोठ्या प्रमाणात लवकरात लवकर पूर्ण झालं तर यवतमाळ जिल्ह्यातल्या बेरोजगार तरुण जे आहेत, जे व्यवसाय करत आहेत, त्यांना आपला माल आणायसाठी ती रेल्वे खूप सोयीची होईल. माझी शासनाला विनंती आहे की या बेरोजगार तरुणांचं हित शासनाने बघावं आणि त्यानुसार अर्थसंकल्पामध्ये विशेषतः यवतमाळ जिल्ह्यासाठी काहीतरी तरतूद करावी.
आमची अपेक्षा आहे की आम्हाला जे काही मोदी साहेबांनी आश्वासन दिलं होतं 2014मध्ये निवडून येण्यापूर्वी की मी मिनिमम प्राईज म्हणजे जे कृषी मूल्य आयोगाचा दर राहील त्याच्यापेक्षा दीडपट नफा देईल, दीडपट नफा देईल. कधी म्हटलं त्यांनी भाषणात दुप्पट नफा देईल, परंतु दीडपटी नाही मिळालं, दुप्पटी नाही मिळालं. आमचं म्हणणं आहे की स्वामीनाथन आयोग त्यानुसार आम्हाला दीडपट नफा मिळाला पाहिजे. कृषी मूल्य आयोगाचा दर जे आहे त्याच्या दीडपट आम्हाला दर मिळाला पाहिजे. आज आपण पाहतो कर्मचाऱ्याचे पगार किती भरमसाठ वाढतात आणि त्या प्रमाणात शेतकऱ्याच्या मालाचे भाव वाढत नाही. मातीमोल किमतीत शेतकऱ्यांना माल विकला जातो. आज कापसाचे एक शर्ट तयार करण्यासाठी, कॉटनचा शर्ट तयार करण्यासाठी फक्त 34 रुपयाचा कापूस लागतो, 34 रुपयाचं, आणि तो विकला जातो 1000-1200 रुपयामध्ये. शेतकऱ्याला काय मिळून राहिलं 34 रुपये. मग ही जी तफावत आहे ही तफावत दूर झाली पाहिजे आणि आम्हाला दीडपट नफा मिळाला पाहिजे. प्रत्येक मालावर कृषी मूल्य आयोगाचा जो दर आहे त्याच्या दीडपट नफा आम्हाला मिळाला पाहिजे. आणि दुसरं, की कापसाचा दर हा 12,000 रुपये क्विंटल, सोयाबीनचा दर 8,000 रुपये क्विंटल आणि तुरीचा दर 12,000 रुपये क्विंटल मिळाला तरच शेतकरी जगू शकतो, नाहीतर शेतकऱ्याला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही आहे. आजही आपण हजारो कोटी रुपये, 4 लाख कोटी, 25-40 लाख कोटी रुपये कर्ज माफ केले, NPAचे सोडून दिले मोठमोठ्या कारखानदारावर. ते काही गरीब नव्हते, ते भिकारी नव्हते, परंतु शेतकरी गरीब आहे, तो आत्महत्या करतो आहे, त्याच्या गरजा काय आहे ह्या समजून सरकारनं त्यांचं कर्ज माफ केलं पाहिजे आणि त्यांना योग्य भाव, दीडपट भाव दिला पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
प्रामुख्याने दरवर्षी यवतमाळ अर्थसंकल्प जाहीर होत असताना अनेक मोठमोठ्या घोषणा केल्या जातात, परंतु दुर्दैवानं त्या वर्षभरामध्ये कधीच पूर्तता त्याची होताना दिसत नाही आहे. यवतमाळसारख्या जिल्ह्याचा जर आपण विचार करतो म्हटलं तर यवतमाळमध्ये गुन्हेगारीचं फार मोठं स्वरूप आक्राळ विक्राळ रूप धारण केलेलं आहे आणि त्याचं प्रमुख कारण असं आहे की यवतमाळमध्ये कुठल्याही प्रकारचा रोजगार उपलब्ध नसल्यामुळे युवक हे गुन्हेगारीकडे वळताना दिसत आहेत. इझी मनीच्या दृष्टिकोनातून रेतीचा व्यवसाय असो, तस्करीचा व्यवसाय असो, गांजा, अफीम, चरस किंवा दारूचा व्यवसाय असो किंवा इतरही अनेक बेरोजगार गुन्हेगारी व्यवसाय केले जातात. म्हणून माझी विनंती अशी आहे केंद्र सरकारला, अर्थसंकल्प जाहीर करत असताना रोजगार उपलब्ध कसा होईल, रोजगार निर्मिती कशी होईल, कारण यवतमाळ हा आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे. शेतकऱ्यांना या दृष्टिकोनातून आपण जर रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या योजना जर जाहीर केल्या तर निश्चितपणे युवकांना हाती काम मिळेल आणि त्या माध्यमातून गुन्हेगारीही कमी होईल आणि देशाचं बळकटीकरण होईल. म्हणून विनंती अर्थमंत्र्यांना हे आहे की रोजगार असो आणि महागाईला नियंत्रित करण्याचं काम त्यांनी करावं, हीच या ठिकाणी मागणी आहे.
येणाऱ्या बजेटमध्ये राज्यातल्या आणि केंद्राचं बजेट येत आहे तेव्हा आमच्या गृहिणी म्हणून फार अपेक्षा अर्थमंत्र्यांकडून आहे. पण पेपर वाचला, बातम्या वाचल्या तर देशाच्या आर्थिक जे वातावरण पाहिलं, ट्रम्प, टेरिफ आणि आंतरराष्ट्रीय दर्जात पैशाचं होत असलेलं, आपल्या रुपयाचं होत असलेलं अवमूल्यन. तुम्ही म्हणाल की याचा आणि गृहिणीच्या बजेटशी काय संबंध आहे? खूप संबंध आहे. महागाई वाढत असली तर महिलांचं घरातलं, कुटुंबातलं बजेट बिघडते. बजेट बिघडत असताना आम्ही आज माझ्या कामवाल्या बाईला विचारलं, काय अपेक्षा आहे बाई तुझी, या काय कमी झालं पाहिजे, काय वाढलं पाहिजे? तिने एकच सांगितलं, ताई सिलेंडरचा भाव. म्हटलं तुला लाडक्या बहिणीचे भेटते ना, ते काय कामाचे? त्या लाडक्या बहिणीत माझं काही होत नाही. इकडे पैसे मिळते आणि तिकडे सिलेंडर आणावं लागते. तेलाचे भाव असतील, किराण्याचे भाव असतील, हे दिवसेंदिवस वाढत आहे. पण स्त्रियांच्या आजाराचं कुठेही बजेट होत नाही. गृहिणी कुटुंब चालवत असताना घरातल्या म्हातारे माणसं असतील, मुलांचं असतील, त्यांच्या औषधोपचाराचं काम करेल आणि स्वतःचे आजार अंगावर काढतील, तेव्हा स्त्रियांना या बजेटमध्ये औषधीवरती आणि उपचारासाठी काही सवलती असाव्या असं मला वाटत आहे. आणि या बजेटमध्ये स्त्रियांवरची सुरक्षता वाढवावी, सुरक्षितेवर पैसे वाढवावेत आणि कारण स्त्रियांवर इतका परिणाम होतो, घरात बेकार मुलगा असेल तरी तिच्या मानसिकतेवर परिणाम होतो. त्या बेकार ह्या बेरोजगारीमुळे तिच्या मानसिकतेवर परिणाम होतो. तर युवकांनाही काम पाहिजे, कुटुंबात काम पाहिजे. आणि स्त्रिया करोनानंतर अधिकाधिक बेरोजगार झाल्या. त्या महिलांसाठी विशेष असं नोकरीचं प्रावधान सरकारने करावं आणि तिला घरातून बाहेर पडताना, घरात असताना तिच्या सुरक्षिततेचाही प्रश्न निर्माण झालेला आहे. ते सुरक्षता असावी, मालाचा जे किराणा माल लागतो तो भाव कमी असावा. आज एक महिला मला म्हणाली, मी येताना विचारलं, ती म्हणे मॅडम पुस्तकाचे भाव कमी झाले पाहिजे. शालेय पाठ्यक्रम ज्याच्यावर पहिल्यांदा आपल्या देशामध्ये GST लागलं, तर मॅडम आम्हाला कुटुंब चालवताना शाळा जेव्हा सुरू होते किंवा अधेमध्ये नोटबुक साहित्य घेतो ते सुद्धा बजेटच्या वर होते. तर माझी अर्थमंत्र्यांना विनंती आहे की आपण पुस्तकांवरची, नोटबुकावरची, या शिक्षण साहित्यावरचं आपण कमी करावी किंवा GST नाकारावी. GST आकारासाठी अनेक घटक आहेत, पण या शिक्षणावरचं आपण कमी करावं किंवा थांबवावं, त्या महिलांचं बजेट बिघडू नये, एवढंच मी या ठिकाणी बोलते.